हा बर, पण मागायचं नाही मोबाईल.
द्या की पद्य चिमणीला मोबाईल. होय.
धरके.
तुम्ही तिकडं जायो नाही, तुम्ही तिकडे येणार ना.
आई. धर. उठ.
ना.
उठ के.
मला वाटत
तू ऐकत नाही सर.
नमस्कार यूट्यूब फॅमिली, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर सांगायचं कारण एकच आहे की दोन तीन दिवसापूर्वी एक घटना घडली कारखान्यावरती. त्या कारखान्याचं नाव माझ्या काही लक्षात राहिलं नाही, पण ती अशी दुर्दैवी घटना झाली की चार मुलं असताना तर ती चार मुलं आईवडिलांपाशी सोडून ते दोन नवरा बायको कारखाना ऊसतोडी काम करायला गेलेली. तर तिथं ती घटना झाली बिचारीचे. एक दिवस खाडं किती त्यांच्या जीवावर बेतलं, तर ती खाडं आयुष्याचंच लक्षात राहील असं त्यांना ती खाडं आठवण करून दिले. तर ते तुम्हाला सांगायचं कारण हेच आहे की जोपर्यंत जीव आहे तोपर्यंत हसत खेळत मस्तपैकी जीवन जगा, का तर एकदा गेलेलं आयुष्य परत भेटत नाही आणि किती माझं माझं म्हणल्याने परत येत नाही. तर ही कहाणी आहे बीडमधल्या अश्विनीताई गणेश डोंगरे ह्यांच्या परिवाराची. तर इतकी दुःखद घटना घडली का नाही, एक दिवसाचं खाडं त्यांच्या आयुष्याचं जीवनाचं काळ होऊन गेलं आणि ते बिचारा सगळ्यांना सोडून निघून गेलाय. ते पण एक ट्राय ट्रॅक्टर ड्रायव्हरच होते. त्यांचं काय म्हणते तर बसून बसल्या जागेवर त्यांना मृत्यूने गाठलं, म्हणजे काळाने गडा घातला त्यांच्यावर. तर अशा परिवाराला एवढी ती तीन चार लेकरं, ती बिचारी एवढी म्हणजे तिचं वय पण जास्त वाटत नाही की त्या परिवाराने तो परिवार कसा ती सांभाळणार चार मुलीं. ती आधीच तर हातावरलं पोट त्यांचं ऊस तोडून पोट भरत होती, त्या लेकरांना जगवत होती. मुलगी मोठी, मुलगा सगळ्यात छोटा आहे तिघींच्या पाठीवर. ते बघून एवढं अक्षरशः वाईट वाटलं का नाही, म्हणजे सगळं काही ओपन आपल्या ऑनलाईनला आज केलंच, कुठं जा सोशल मीडियावर, इंस्टाला जा, यूट्यूबला जा, त्यांच्याच पोस्ट त्यांचेच व्हिडिओ यायला लागलेत पुढं.
करत ना माणूस म्हणतं जिवंतपणी ही माझं ते माझं ते माझं सगळं माणूस म्हणतं माझं माझं, पण शेवट आपलं काहीच नसतं. हे सगळं देवाची लीला आहे. देवाने फक्त आपल्याला राखोळी घातलेलं आहे, आपल्याला सांभाळायला लावलेलं आहे. म्हणजे सांगायचं कारण हेच आहे, जोपर्यंत जिवंत आहे माणूस तोपर्यंत जे तुम्हाला वाटेल तसं तुमचं मन आयुष्य सुंदर जगू शकताय, आनंदी राहू शकताय. माणूस जिवंतपणे सगळं हे करीन ते करीन ते करीन माणूस असं म्हणतं. दोन मिनटं पण ताण जर लागले तर दोन मिनटं विश्रांती घेऊन पाणी पित नाही, चालू चालूच म्हणलं तरी त्या कामात पाणी पितं, जेवण करतं. तर ती अशा परिवाराची घटना घडलेली आहे. तर त्या बिचारीने एवढ्या मुलांना सांभाळायचं कसं, जगवायचं कसं, तिची काय आता अवस्था असेल. आणि खरंच गणेश दादा भावपूर्ण श्रद्धांजली तुम्हाला, तुमच्या आत्म्याला शांती लागू. बिचारा वाटत नव्हतं कोणालाच की नवीन वर्षाच्या त्यांनी त्यांच्या मिसेसनी सगळ्यांना शुभेच्छा दिल्या त्या. असं वाटलं ना की त्यांना की नवीन वर्ष आपल्याला हे काळ घेऊन येणार आहे. सगळे म्हणले नवीन वर्षाची सुरुवात गुरुवारी होती, नवीन वर्षाचा शेवट एकादशीला होतोय डिसेंबरचा. म्हणजे असं सगळ्यांना उत्सुकता लागली होती की नवीन वर्ष खास आपल्या सगळ्यांसाठी चांगलं आहे का. पण नवीन वर्ष ज्या दिवशी नवीन वर्ष लागायचं त्या दिवशी म्हणजे आमच्या मुलांवर पण काळाने घाला घातला असता. पण देव करो, देव पाठीशी राहायला. काय म्हणतात ना, काळ आला आता पण वेळ नव्हती आली. तशी त्या पोरांना आमच्या पण साथ भेटली आणि आमच्या पोरं पण त्याच्यातून वाचले. आणि दुसऱ्या दिवशी परत एक गावात घटना घडली अशीच, ती पण वाचला, पण त्याची काहीतरी थोडेफार मला वाटतं पाय वगैरे काहीतरी मोडले असतील. म्हणजे असा टाईम कोणावर येऊ नये, ही स्वतः ज्याची परिस्थिती होती त्यालाच हे सगळं जग कळतं. खरंच त्या अश्विन ताईक बघितलं ना, ते बिचारीची इंस्टाला एवढी साधे गोळी हिडे होतं यूट्यूबला पण, पण असं वाटत नाही की त्यांना त्यांचे व्हिडिओ ज्या दिवशी खाड्या होत्या त्या दिवशी दोन चार व्हिडिओ बिचाऱ्याने टाकले गेले. तर तिला पण असं वाटलं नसेल की आपला नवरा आपल्याला आज सोडून जाणार आहे, आपला शेवटचा दिवस आहे, आपण चहा पाणी करावा, नाश्ता वगैरे करावा. खरंच असा टाईम कोणावरती येऊ नये.